Baba Siddique काँग्रेसचे माजी आमदार. कालपासून वांद्रे पूर्वचे माजी आमदार Baba Siddique अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. बुधवारी रात्री Baba Siddique आणि त्यांचा मुलगा झिशान यांनी अजित पवार यांची भेट घेतल्याचं बोललं जात आहे. दोन हजार सतरापासून Baba Siddique ईडीच्या रडारवर आहेत. ईडीचा हाच ससेमिरा टाळण्यासाठी सिद्दीकी अजित पवार गटात जाणार असल्याची चर्चा आहे. परंतु या चर्चा खुद्द Baba Siddique यांचे पुत्र zishan siddique यांनी फेटाळल्या आहेत. सध्या माझा कोणत्याही पक्षात जाण्याचा विचार नाही, मी Congress पक्षासोबतच राहणार असं zishan siddique यांनी म्हटलंय. दुसरीकडं Baba Siddique यांनीही सध्या तरी नाही, परंतु भविष्यात काही सांगता येत नाही अशी संभ्रमात टाकणारी प्रतिक्रिया दिली आहे.
नहीं, ऐसा देखिए, एज ऑफ now ऐसा कुछ नहीं है.
को बोलने दो सर को बोलने दो।
भविष्य का भविष्य का कोई नहीं कुछ कह सकता है, राइट? एज ऑफ now अभी कुछ नहीं है, भविष्य का कोई नहीं कह सकता है. मैं अगर जाऊंगा तो आपको बता के जाऊंगा.
जाने वाले चर्चा चल रही है क्या?
लेकिन अजित पवार के साथ आपसे
देखिए, अजित पवार जी, आदरणीय अजित पवार जी के साथ तो हमारे रिश्ते आज से नहीं, पच्चीस तीस तीस साल से, प्रफुल्ल जी से, सुनील से, तटकरे जी से, सभी से रिश्ते हैं. तो इसका मतलब थोड़ी कि रिश्ते तो अक्रॉस पार्टी लाइंस होते हैं. और मतलब बातचीत किस तरह की बातचीत
इस तरह की चर्चा चली है क्या कि आप Congress से NCP में अजित पवार की पार्टी में आप जाने वाले हैं, राज्यसभा में भी जाने वाले हैं उनकी तरफ से आप?
ये बातें वो तो उनसे पूछ दीजिए अगर वो राज्यसभा में भेज रहे.
आ, आपका क्या कहना है सर? इस तरह की चर्चाएं चल रही है कल से ही सब जगह पे
अच्छा
आपकी मुलाकात भी हुई अजित पवार से.
अच्छा, कहाँ हुई?
ऐसी चर्चा चल रही है सर.
नहीं नहीं, ऐसी मुलाकात तो नहीं हुई. हाँ, मुलाकात हुई है, मैं क्यों आपको झूठ बोलूं, मगर इस विषय में ऐसी कुछ बातचीत नहीं हुई अभी.
भविष्यात काही दडलंय का? भविष्यात काही दडलंय का? तुम्ही म्हणताय भविष्य सांगून, भविष्यात काही दडलंय का?
दल्ला म्हणजे
छुपा है क्या? भविष्य में जा सकते हैं क्या सर? ऐसा कुछ ऐसा कुछ है?
नहीं नहीं, भविष्य में क्या है कि देखिए, भविष्य में क्या हो सकता है, कोई मैं एस्ट्रोलॉजर तो हूं नहीं, मगर भविष्य में हर शख्स अपना निर्णय ले सकता है अपने कॉन्शियंस के हिसाब से.
परंतु याच Baba Siddique यांनी sarkarnamaच्या क्रिकेटनामा या डिसेंबरमध्ये झालेल्या विशेष कार्यक्रमात बोलताना काँग्रेसच्या समोर कुणीही येऊ द्या, त्याचा आम्ही पराभव करू असा निर्धार बोलून दाखवला होता.
See that Congress wins. अब जो Congress के सामने जो भी आएगा फिर उसको हम हराएंगे, ये हमारा उद्देश्य रहेगा. इसको हराएंगे, उसको हराएंगे, ये बोलना ठीक नहीं होगा. पर Congress उन्नीस दो हज़ार चौबीस में राज्य में भी और देश में भी सरकार बनाएगी.
कोण आहेत Baba Siddique? Baba Siddique हे काँग्रेसमधील मोठे नेते आहेत. तीन वेळा ते वांद्रा येथून आमदार राहिले आहेत. मूळचे बिहारचे असले तरी त्यांची राजकीय कारकीर्द ही महाराष्ट्रात सुरू झाली.
Baba Siddique यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात विद्यार्थी नेता म्हणून केली होती. ते पहिल्यांदाच मुंबई महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. पुढे एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये ते वांद्रे मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून गेले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांच्याकडून त्यांचा पराभव झाला होता. वांद्रे परिसरात Baba Siddique यांचा चांगला दबदबा असून काँग्रेसकडून ते मंत्रीही राहिले आहेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवार गटाकडूनही पक्ष वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मुंबईत एक मुस्लिम चेहरा हवाय. त्यामुळं Baba Siddique यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी Congress आपल्या पक्षाची ही गरज भागवणार का हे पाहावे लागेल. तुर्तास इतकेच.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.